महालक्ष्मी प्रसन्न कोल्हापूरची चार्ली. सतीस नंबर संदीप जाधव, इंद्रजीत संदीप जाधव, पुसेगावची एल जी गरला, साई रेसिंग क्लबची व्हीआयपी किलार. पांढऱ्या जॅकेट विजय झाला. फेरा क्रमांक हॅलो निकाल.
हॅलो, आवाज पाहिजे पोरानो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला बोला जय श्रीराम. काय
निकाल पंच निकाल. लाईन दुरीत. शाबास. काटा लढत. पांढऱ्या जॅकेट विजयी झाला.
तिथं बसायला जागा पाहिजे आणि सगळ्यांकडून सहकार्याची अपेक्षा. या देशातली सगळ्यात मोठी श्वान शर्यत होती. कोण होणार थारचा मानकरी? भोसले बंडा पैलवान पंकज भाऊ निकम यांच्या अट्टहासासाठी खऱ्या अर्थानं ही ऐतिहासिक शर्यत
बार आणि साठला स्पीड गरलाचा सामना बालिंगेच्या गौराबार. पांढरे जॅकेट विजयी झाला. पांढरे जॅकेट विजयी झाला. फेरा क्रमांक पंचेचाळीस ला त्रेचाळीस महाकालीचा निकाल आहे आणि चवेचा सुटला. लाल जॅकेट विजयी झाला. चवेचा आला. कमांडोवाले तिथेच बसा तुम्ही.
आणि जे कुणी केलं नाही ते करून दाखवायचा, हीच ती राम लक्ष्मणाची जोडी खऱ्या अर्थानं नेलकरंजीमध्ये ऐतिहासिक शर्यत घडवली.
साहिल पोळ मराठे यांच्याकडून चारशे रुपयाचं बक्षीस. दोन पांढरे जॅकेट विजय झाला आता.
आणि मित्रांनो, या श्वान शर्यतीच्या निमित्तानं शुभागमन झाला सांगली जिल्हा कडेगाव तालुका तोंडोली भूमी अजितराव मोहिते आपलं शुभागमन झाला. मित्रांनो, आपणा सर्वांचे या ठिकाणी या श्वान शर्यतीच्या निमित्तानं मी मनपूर्वक स्वागत करतो. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तीन वर्षानंतर होतवला आणि आता श्वान शर्यत चौदा देशात पोहोचतीय.
लाल जॅकेट विजय झाला.
पवन सेठ यादव येरवडेकरांचा P three live channel आहे आणि समोर स्क्रीनवरती अखंड देश पाहतोय. हीच ती शर्यत. पवन सेठ यादव आपला मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो या श्वान शर्यत.
महागावकर कायम दंडवत घालून आहे, तिघांचं धन्यवाद आहे.
नक्कीच श्वान चित्त्याच्या वेगानं धावायला सुरुवात झाली.
निकाल कॅमेऱ्यात लटकला. बाल्या बाल्यांच्या घरात अस्त्र आहे ती, पण घरात पोजाय ठेवली ती. ही शस्त्र आणले बिना धारीच, पण आज धार चांगलीच लावून गेला. भल्या भल्याने शिट्ट्या वाजवल्या. लाल जॅकेट, एक टायर पंक्चर झाला, एक सुसाट आला. लाल जॅकेट, पांढरे जॅकेट विजय झाला. फेरा क्रमांक छप्पन. महाराष्ट्र चॅम्पियन पाहुणे. लाल जॅकेट, लाल जॅकेट
सन्माननीय गणेश पाटील वायफळेकर आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं स्वागत आहे या श्वान.
पडी निकाली पंच निकाल. परशुराम पवार सर माळेवाडीकर या मुख्या कुस्तीतला बोलका आवाज. प्रमोद भोसले नेलकरंजीकर आपली वाट पाहत्यात मंचाजवळ या. शाबास, जबरदस्त फेरा.
ही कुस्ती आपली शान शरद आज माणदेशाच्या कुशीमध्ये भरते. अखंड भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या
पवार सर, आपला आवाज कानी पडला पाहिजे. जो कुस्तीचा आवाज आज श्वान शर्यतीला सुद्धा ऐकायला मिळेल ही अपेक्षा आहे, कारण महाराष्ट्राचा रांगडा खेळ जोपासणारी आपण सगळी.
कलंक आमच्या मातीला लागलेला आहे. इथला तरुण मित्र हातावर पोट घेऊन जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जगायसाठी जातो, पण गावातली परंपरा आणि इतिहास मात्र कधी विसरत नाही. मातीशी ना धाराशिवला अधिवेशन झालं. आज खऱ्या अर्थानं आमचा माणदेशाचा ही ऐतिहासिक स्पर्धा अगदी उंचीवरती घेऊन जाण्याचं काम आपल्यासारखे महानिवेदक करताच्या खेड्यापाड्यात आलेल्या सर्व श्वानप्रेमींचा शब्द सुमनाने आपलं स्वागत करते. आदरणीय कोकरे सर, कोकाटे सर, पोलीस इथे उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे. आटपाडी तालुक्याच्या कानाकोपऱ्यात विविध पक्षांचे नेते मंडळी आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
सर दुनिया में बहुत
अरे ही स्पर्धा आमच्या माणदेशाच्या मातीमध्ये घडते. आज सगळा भारत बघायला लागलाय सर, सगळा भारत ही स्पर्धा बघायला लागलेला आहे आणि हे जर श्रेय नेलकरजी ग्रामस्थांना वेद बोलविला. अत्यंत सुंदरतेनं ही स्पर्धा साजरी आणि गोजरी होत आहे. वारकरी केसरीचा मानकरी आणि सुंदर फेट बांधणारा सांगोल तालुक्यातील टिप्पेहळी गाव भिक्षा मागू दिली नाही. अहो एक खप्पर आणलं होतं मांड भाजण्यासाठी, तेही फोडून टाकलं. तरी समाजासाठी एकही कटू शब्द नाही. नऊ हजार
अमृताचे कोकाटे सरांच्या मुखी अमृताची वाणी देह देहाचे कारणे हा प्रत्येक क्षेत्रातला बुलंद आवाज.
ओ लेकराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कैवल्याच्या जाती धरी लोभा विना प्रीती.
ज्ञानोबराय आईची कळवळ्याची जाती प्रीती. वा वा ज्ञानोबाराय अठरा अध्यायाच्या तीनशे सव्वीस नंबरला ओळीला सांगतात, चंद्रू तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे कीजे. ज्याप्रमाणे शंकर आहे तिथं पार्वती आहे, संत आहे तिथे विवेक आहे, नम्रता आहे, आणि चंदू आहे तिथं मुक्या माणसाला बोलकं करायची ताकद.
वा, टाळ्या तर पाहिजेत की हो, टाळ्या तर करा की मंडळी. खरंच वय होतं एकवीस वर्ष तीन महिने पाच दिवस, वार होता गुरुवार पंचवीस ऑक्टोबर बाराशे शहाण्णव. त्या दिवशी तीन वाजून पंधरा मिनिटानंतर लागली समाधी त्या ज्ञानदेवाची. समाजाने किती छळलं, आई वडिलांना द्या. वा, काय शान सेवक पळायला लागलं बघा. जीवाच्या आकांक्षाला मालकासाठी वटवावं लागतं, नाही वटलं तर समजावून सांगावं लागतं.
पांढरं जॅकेट
इतकी ताकद निवेदकाकडे असावी लागते.
निवेदकाची ताकद आधी साठवाय लागतं, गोठवाय लागतं. जॅकेट विजयी झाला. एकोणसत्तरचा निकाल लाल जॅकेट सचिन शेळके माळखांबीची चंपी. तोय एकत्र अपील हजार वर अपील बिगा प्रशांत भाई राहुल अपील बिगे. नो कोर्स फेऱ्याचा निकाल. एक
वा, काय ब्लॅक टायगर पळायला लागलाय हो.
लाडली नाव आहे तिचं, लाडली.
वा वा बुवा
आईचं नाव स्ट्रॉबेरी, आजीचं नाव जन्नत, आजीच्या बहिणीचं नाव माया, बापाचं नाव अपेक्षित, भावाचं नाव बॉन्सपोट आणि हिचं नाव लाडली आहे, बहिणीचं नाव स्ट्रॉबेरी पवार.
आहे. आषाढी कार्तिकला जसे वारकरी आणि धारकऱ्यांच्या वाटा पंढरपूरकडे वळतात ना,
शाबास. व्हीआयपी कटलर त्याचं नाव आहे.
त्यातून पूर्ण काम करणाऱ्या ज्ञानवंत, गुणवंत आणि कीर्तिवंत मान्यवरांसाठी, पाहुण्यांसाठी, व्हीआयपींसाठी आम्ही ते खुर्च्या घेत आणलेल्या आहेत.
सुटला फेरा अठ्याहत्तर सुटला बरं का पंच सज्जरा. लाल जॅकेट गोल्डन ग्रुपचा बॉर्डर खेळा. सांगितले दोन आली बघा, दोन सुटली. लाल जॅकेट विजय झाला. कैलास यांच्याला कैलासवासी सागर बदल सिंगल बोरकुडे म्हणून चला आला. दादा गोरे मोरजीचा छोटा बाबर लाल सुटला फेरा ऐंशी.
वा वा वा.
हनुमान प्रसन्न पिंपरीच भरल्यात, लेडीज माघारी चालल्यात. ब्लॅकलिस्ट विजय झाला बघा. बिंदा समाल सर पंजाब. काय सिंगल चालाल्या पंच्याऐंशी ला वरकुडे मलोडी चालाला. मोरजीचा छोटा बाबर लालवार. एक्क्याऐंशी ला लाल जॅकेट कैलासवासी बारुद्री आल्या. लाल जॅकेट मालवा किंग त्या मशीनवाले का निलाव सुटला ब्याऐंशी. आता का निलाव बबलू सज्ज ठेवा त्र्याऐंशी. याला जॅकेट नाही राव.
खऱ्या अर्थानं त्या मंडळींचं सन्मान आणि स्वागत करावं तेवढं कमी आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात अतिशय सुंदर अशी श्वान शर्यत आणि तगडी लढत.
पांढरे जॅकेट बाजी मारून गेलो शेवटच्या.
कसं आहे,
पांढरे जॅकेट विजयी झाला. शाबास. पांढरे जॅकेट,
अतिशय सुंदर अशी शर्यत आपणा सर्वांना पाहायला मिळते आणि फेरा सुटला.
पांढरे जॅकेट वायफळ यांचा रोजगार सुटला फेरा एक्क्याण्णव
कोकाटे सर, आमच्या मायमाऊलीही आल्या हो बघायला. वा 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 वा. पांढरं जॅकेट काय शब्दात न करणारा प्रकाश बुवा महागावकर यांचंही श्वान आजच्या ह्या स्पर्धेमध्ये पाळणारा आणि सगळ्यांना उत्सुकता लागल्या जगाला घड
असलेली आहे. असा हा उमाजी बुडरी जुना श्वानप्रेमी आहे. आज पुन्हा नव्यानं दाखल झालाय. मध्यंतरी काळात थांबला, परत नव्यानं.
शुभागमन झाला. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अनेक दानशूर मंडळी डॉक्टर एमकर साहेबांचं शुभागमन.
पांढरं जॅकेट विजय.
स्वराज्याच्या पावन मातीमध्ये, माणदेशाच्या कुशीत, सह्याद्रीच्या मुशीमध्ये रणझुंजार महाराष्ट्र स्पर्धा चालू.
त्र्याण्णव सुटला त्र्याण्णव. इचलकरंजीचा मिनी सरप्राईज विरुद्ध गॉगल. आप्पा जात जन्म झाला, नाव त्याचं बगिरा, बापाचं नाव रोनाल्डो. मालक अमृत भाई युएसए, मन्नू धिल्लो पंजाब, वर्ण प्रसन्न सिंगे माऊली. पांढरे जॅकेट विजयी झाला.
काटे की टक्कर, काटेची टक्कर, ब्लॅक आणि व्हाईट.
अध्यक्ष लाल जॅकेटनं बाजी मारली. आमडा तालुका वाई, जिल्हा सातारा.
हॅलो हॅलो,
अगदी काटे की लढत, दोन्ही समसमान.
तसा मला दिनरजनी हाची धंदा, सोनांचे पोवाडे.
अहो इथे पाहिजे जातीचे येड्यागाबाळेचे काम नाही हो.
लाल जॅकेट विजय रेसिंग क्लब तामिळनाडूचा पुमा त्याचं नाव आहे पुमा. नव्याण्णव पन्नास सुट शंभर सुटतोय. गोल्डन ग्रुपचा बुमार, सोन्या रेसिंग क्लब पावलेवाडीचा शंभू फायर.
यमगर डॉक्टर साहेब फेटा मात्र काढू नका बरं का, आपल्या मोबाईलवरती फोटो मात्र काढून घ्या. जातीच्या शोभेवंताला काही शोभते हो, फेटा का शोभणार नाही? कोकाटे सर बघा की कर्तृत्वानं माणसं किती सुंदरतेनं आयुष्य जगता येतं आणि दुसऱ्याचंही आयुष्य सुंदर बनवता येतं. दुसऱ्याचं आयुष्य घडवत असताना, त्याला नवं आयुष्य देत असताना आपल्या आयुष्याला दिशा देणारे हे डॉक्टर मित्र आज आपल्या आयोजकांच्या आग्रहाच्या निमंत्रणाला मान देऊन इथे उपस्थित झाले. त्यांचा गोड सन्मान फेटा बांधल्यानंतर देखणी पर्सनॅलिटी दिसायला लागलेली आहे.
नक्कीच डॉक्टर साहेबांच्या डोक्यावरती फेटा शोभून दिसू लागला. पण माणसातला देव माणूस डॉक्टर आहे हे कवा कळलं जेव्हा कोरोनाचा काळ आला आणि छातीचा कोट का बोलकं केलं सुनील मोरे पेडगावकरांनी, श्वान शर्यतीला बोलकं केलं प्रकाश बुवा महागावकरांनी आणि महाराष्ट्राच्या कुस्तीला बोलकं केलं सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुक्यातल्या परशुराम पवार सरांनी.
निकाल
हा महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. ही श्वान शर्यत ही लाल मातीची असणारी, रांगड्या खेळाला जपणारी ही महाराष्ट्राची माती आणि रांगड्या खेळाला जपणारा ही नेलकरंजीची भूमी. आणि म्हणूनच नेलकरंजीत अनुभव मिळतोय कुस्तीचा आखाडा, श्वान शर्यतीचा आखाडा आणि बैलगाडीचा आखाडा. हे नेलकरंजी.
इशारा झाला
प्रभू श्री रामचंद्र विराजमान होणार आहेत अयोध्येत. पाचशे वर्षाचा संघर्ष आहे. अनेकांनी रक्ताचं पाणी केलं, छातीचा कोट केला, अनेकांनी आपलं बलिदान दिलं.
झाला लाइटर विरुद्ध राजनीला आला बघा अकलूजचा.
वा वा.
आईचं नाव ब्ल्यू प्रिन्सेस, आजीचं नाव कॅटरी. इसी जगह बिठाओ जहाँ कोई बोल न सकता झूठ. असा अढळ स्थान प्राप्त करून दिलं. असा अढळ स्थान प्राप्त स्वतःच स्वतः करा. किती वेळा उठ म्हणायचं, ध्रुवबाळाचा आदर्श घ्या.
माणसानं असं बसावं की जिथून कुणी उठ म्हणणार नाही, माणसानं जिथं उभं राहावं तिथून कुणी बाजूला.
हा ते हात वर करते, त्याच्या पलीकडची सगळी उठा.
स्क्रीन चार वाजता चालवणार दादा.
पांढरे जॅकेट विजय झाला.
कारण आपल्या आई वडिलाचे संस्कार तिकडे तेवढे चांगले आहेत आणि संस्कारांना माणूस घडत असतो. आपल्याला कार्यरत असणाऱ्या आणि खास श्वानप्रेमींचं अगदी हृदयपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
गेल्या दिशेने फेरा सुटला. लढत पाहायला मिळते व्हाईट आणि ब्लॅक मध्ये. हॅलो हॅलो,
फॅक्सी राजा विरुद्ध गॅमलर. नाव हे जे गॅमलर आहे.
जरा इकडच्या बाजूला सारखा जरा रेंज कट होते. बघा, पैलवान प्रमोद भोसलेंनी सांगितलं आणि पैलवानाचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. परत परत सांगितलं.
पांढरे जॅकेट विजय एकशे सतीने शेवाळे, राहणार वडणेश्वर, तालुका कराडकरांचा नव्या पर्वाचा युवा शिलेदार विजय झाला. नाव त्याचं गॅमलर तेजस शिंदे अंतवडीकराचे.
टू व्हीलर सुटलं रे.
आत्ता विजय झाला डायनामाइट.
लढत सुद्धा दाखल झाल्यात. बघूया काय होत आणि फेरा सुटला.
महाराष्ट्र चॅम्पियन वर्धन राजा विरुद्ध ज्युनियर रोनाल्डो वाघेरीचा. नाव हेच ज्युनियर रोनाल्डो, बापाचं नाव रोनाल्डो.
आलेले श्वान थारचे वानकरी होणार का महाराष्ट्रात पुन्हा एकदा थारच्या सीटवरती विराजमान होणार हे संध्याकाळी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
लाल
राहुल चन्ने ही सगळ्या मंडळींचं नाव घ्यावं लागतं, कारण जेव्हा जेव्हा एखाद्या मित्रावरती संकट येतं ना तेव्हा ही पोरं छाती.
अपेक्षा बच्चा महाराष्ट्र चॅम्पियन.
अगदी काटेकी लढत, दोन्ही समसमान, काही इंचाचा फरक आहे.
लाल जॅकेट माऊली त्याचं नाव आहे. गेल्या वर्षी नेलकरंजीला पंचवीस जानेवारी दोन हजार एकवीस ला ज्या रोनाल्डोनं संघर्ष ग्रुपच्या तिसऱ्या नंबराची बुलेट भिरकावली त्या संघर्ष ग्रुपच्या रोनाल्डोचा भाचा आहे. आईचं नाव नो गॅरंटी, बापाचं नाव पीटर, ह्याचं नाव माऊली. मालक चौंडेश्वरी प्रसन्न ललगुण आणि अण्णा शिरतोडे ललगुणकरांचा ठाण्यावा. नातपुत गाजवला क्षेत्र माऊली गाजवलेला रेंजर सायकलचा मानकरी विखळे मैदानाचा माऊलीनं निकाल घेतलेला आहे. अभिनंदन बाळूमामा शिरतोडे ललगुणकरांच्या ठाण्या वाघाचा.
माऊली कोणाला म्हणावं? सगळा अपराध पोटात घेते तिला माऊली म्हणावं. असे एक संत होऊन गेले ज्ञानेश्वर माऊली. पुरुषार्थामध्ये जन्म घेऊन माऊली उपाधी प्राप्त झाली ती फक्त एका संताला, ते म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींना. सर्व अपराध पोटात घेतले म्हणून माऊली. चार वाजता वाजल्या का? हा, पंधरा मिनिटं कमी, पंधरा मिनिटानंतर स्क्रीन चालू होणार आहे दादा. हो, तुम्हा सर्वांचं प्रेम आम्ही जाणतो, तुमच्या सर्वांच्या नेत्राची भूक बी आम्ही जाणतो. तुमच्या डोळ्याचं पारणं फेडण्यासाठी ती स्क्रीन लावलेली आहे. आणि बुवा व्हाईट व्हाईट जॅकेट
नुसता
नेलकरंजीच्या बारावाड्यामधनं आलेल्या सर्व ग्रामस्थांचं हार्दिक स्वागत आहे.
पांढऱ्या जॅकेट विजय झाला.
काटे की लढत, जोडीत जोड आणि तोडीस तोड आणि व्हाईट लाल जॅकेट.
लाल जॅकेट विजय झाला.
चॅम्पियन, पण पोराला मैदानावरती काय वशिला चालतोय का नाही, स्वतःला सिद्ध करावं लागतं मैदानावरती. व्हाईट जॅकेट
नाव याचा वंड
लढत.
पांढरे जॅकेट, पांढरे जॅकेट. सरकार ग्रुप महूदचा लायगर त्याचं नाव आहे. पाटील रेनावीचा व्हीआयपी मल्हार एकशे एकोणतीस नंबर, एकशे तीस ला काढणी लावा. बारामतीचा गुरु महूदचा लायगर. महाराष्ट्र स्केच त्याचं नाव आहे. शिवाजी डिसली पाडळीचा हिरो. मेन ए बबलू, अरे शेल संपलाय काय? बबलू डीजे आयडियाचा टावर आणि बबलू पाटलाची पावार. सत्यम शिवम सुंदरम साऊंड सिस्टीम वायफळ का.
हॅलो हॅलो महाराष्ट्राच्या मातीत नेलकरंजीच्या भूमीत एक ऐतिहासिक अशी श्वान शर्यत संपन्न होत असताना अनेक मंडळींचं शुभागमन या ठिकाणी होता. आलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, पण खऱ्या अर्थानं आवाज महाराष्ट्रापर्यंत पोहोचतो. बबलू पाटील वायफळे
मेन गेटवर गोंधळ घालू नका तिथं. कमांडो मेन गेटवर गोंधळ वाद चाललाय, ताबडतोब खाली पोहोचवा. ऐका येतंय का? लातो के भूत बात. लाल जॅकेट विजयी झाला. नामदेव नरावडे लिंगनूरचा केशव एकोणनव्वद बारा. ए हो, सरकारनं पासष्ट टक्क्यावर नेलंय, पण इथं पन्नास पण नाही, दोन टक्के कोपरा मोकळा ठेवाय तेवढी ताकद नाही. माऊली पाकिस्तान शोनशरत मैदान आणि कोण होणार थारचा मानकरी?
लढत.
जबरदस्त लढती. लाल जॅकेटने निकाल घेतलेला आहे. फेरा चालेल. धन्यवाद विशाल शेरमाने. माशाचा व्यापारी मुंबईतनं मैदानात बक्षाची उधळण करायला तुफानी फेरा. पांढरे जॅकेट निकाल घेऊन गेला. ह्याच्या आधीच्या फेऱ्याला महाराष्ट्र चॅम्पियन गॅक्स, महाराष्ट्र चॅम्पियन बर्नी या चारी नामांकित श्वानांचे मालक रणजित भैया काळे बारामती का.
असलम मुलानी राजी ग्रुप नेलकरंजी व समाप्त ग्रामस्थ नेलकरंजी यांच्या वतीने स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे.
शाबास, निकाले पंच निकाल.
एक सुपरफास्ट बायपासनं बाहेर गेला, फेरा सुटला. एकशे अडतीस नंबर, एकशे अडतीस ला लाल जॅकेट विजय झाला चंद्रकांत धोंडराम भोसले.
भोसलेकडं आणि या मातीत आहे नेलकरंजीच्या.
माणसं गोळा करायची किमी आहे, माणसं एकसंघ करायची ताकद आहे, पण पवार सर श्वान शर्यतीला
पुसेगावमध्ये रथ फिरतो सेवागिरी महाराजांचा आणि त्या रथावरती चौदा कोटीची देणगी येते बरं का. अर्जुन शेट्टीकडे ऐका, चौदा कोटीची देणगी येते. अमेरिकेचे डॉलर त्या रथावरती उधळले जातात. अमेरिकेचे डॉलर, जपानची करन्सी उधळली जाते, ऑस्ट्रेलियाची करन्सी उधळली जाते, सिंगापूरची करन्सी उधळली जाते. त्या रथावरती चौदा कोटीची देणगीची नोंद आहे, चौदा कोटी रथ.
सेवे लागी सेवक, सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागोनी चरणा.
आणि ह्या रथ आहे ना,
ज्या महाराजांनी सेवेचा पर्वत उभा केला आणि सुवर्णनगरी स्थापन झाली ती सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पुसेगावची नगरी.
ऐका बुवा, त्यांचे
जागीर केली आणि थार बक्षीस दिलं शशिकांत भोसले मामांनी. आणि खऱ्या अर्थानं नेलकरंजीकरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. इतिहास घडला.
च्या माध्यमातून जर आपण दौलत खर्चली तर लक्ष्मीची सख्खी बहीण अवदसा घरामध्ये शिरते आणि होत्याचं नव्हतं होता. ही ही या महाराष्ट्राच्या मातीत.
ज्युनियर डेव्हिस मेंटर विजय झाला. ब्लू स्टार रेसिंग क्लब महाराष्ट्राच्या मालकीचा red gold junior Davis Mentor, सगळ्यात महाराष्ट्रातला घातकी श्वान. अशक्य ते शक्य करायची की मी ह्याच्या अंगात आहे. आईचं नाव माळवा प्राड आहे, बापाचं नाव व्ही I P कॅशिस किंग आहे, भावाचं नाव माळवा किंग आहे, भावाचं नाव खान साहेब आहे. आणि
उपस्थित आहेत, दोघांचं स्वागत आहे. पण पवार सर जरा मॉनिटरला आवाज दे, जरा कडक कर रे याला.
ए उठा बन, उठा मामा, उठा तिथं, उठा उठा. आपण ती गॅलरी महिलांसाठी राखीव ठेवली, उठा.
महाराष्ट्राच्या श्वान शर्यतीला बोलकं केलं या माणसानं. सक्का मामा काल वारला, पण माणसानं दुःखाचा डोंगर बाजूला ठेवला आणि श्वान शर्यतीला बोलकं करायला हा माणूस व्यासपीठावरती आला. प्रकाश बुवा महागावकर त्यांचं नाव आहे.
इथे पाहिजे जातीचे एडेगबाळ्याचे काम नव्हे. पाहता काय पळतायत हो पांढरं.
पांढरे जॅकेट विजय.
खर तर कौतुक आहे बघा ते लाल टोपीवाल्याचं. ते ससा किती अंतरात ठेवायचा आणि कुत्रे किती वेगानं पळत.
करू जाणं हे कोणाचं पण काम नाही.
तीनशे दोन.
दोन हजार एंट्री फी आहे. बैलगाडीला पंधरा पंधरा हजार एंट्री फी आहे, इथं दोन हजार आहे. दानशूरपणा बैलां बैलांच्या मालकांकडे आहे. श्वान शर्यतीतली शिस्त दानशूरपणाची प्रमोद भोसले आज लावली.
खुर्चीतली मंडळी उठा आणि बाहेर चला.
अहो बुवा, सजासजी खुर्ची कोणाला सोडावं वाटते रे?
लाल जॅकेट विजय झाला. महालक्ष्मी प्रसन्न महासुरण्याचा क्यूट बॉय.
मांडणारा नेता, सर्वसामान्यांचं नेतृत्व, सर्वसामान्यांचा आवाज, बहुजन हृदय सम्राट सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर थोड्याच वेळात पोहोच. सन्मान्य नितीन दादा भोसले आणि बंटी दादा शिंदे, आपण या मैदानासाठी सहकार्य केलं. आपल्या दोघांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. बुवा बघा दे.
लाल जॅकेट नाव सांगा.
महाराष्ट्राच्या मातीत श्वान शर्यतीचा इतिहास पूर्णत्वास जात असताना आदरणीय प्रमोद भोसले यांना ताकद दिली, पाठबळ दिलं.
कोरपाडे खरातवाडीचे बुलेट ट्रेन तिचं नाव आहे. मालक पेशानं शिक्षक आहे. मालक पेशानं शिक्षक. कॅमेरा तुमच्यावर फिरवला हळूच त्यानं.
विटा.
निकाली पंच निकाल.